गेल्या 27 वर्षापासून अविरतपणे तंत्रशिक्षणाचे ज्ञानामृत अनेक पिढ्यांना देणारे Shri Vitthal Education and Research Institute पंढरपूर अर्थात स्वेरी या संस्थेत स्वेरी लॉ कॉलेज पंढरपूर नवीन बहुउद्देशीय इमारत व विद्युत प्रकाशझोताच्या सुविधेने सुसज्ज भव्य क्रीडांगणाचा उद्घाटन समारंभ आणि मुलींचे 9 मजली नूतन वसतिगृह क्रमांक 4 चा पायाभरणी सोहळा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभहस्ते, पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ गोरे यांच्या अध्यक्षतेखाली, माननीय आमदार समाधानदादा आवताडे, माननीय आमदार अभिजित आबा पाटील, माननीय आमदार राजूभाऊ खरे, माननीय आमदार बाबासाहेब देशमुख, माजी आमदार शहाजी बापू पाटील, माजी आमदार प्रशांत मालक परिचारक, माजी आमदार रामभाऊ सातपुते, माननीय शशिकांत चव्हाण आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी दिनांक 31/8/2025 रोजी स्वेरीज कॉलेज ऑफ इंजीनियरिंग ऑटोनॉमस gopalpur येथे संपन्न होणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन प्राचार्य डॉक्टर BP Ronge, संस्थापक स्वेरी व स्वेरी परिवाराने केले आहे.